श्री स्वामी समर्थ. तर सर्वात प्रथम मकर संक्रांती दोन हजार सव्वीसच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांतीमध्ये आपण कोणत्या वाणवस्तू हे देऊ शकतो. तर मकर संक्रांत हा सौभाग्यवतींचा सण असतो. मकर संक्रांत हा इंग्रजी महिना म्हणजे इंग्रजी वर्ष सुरू झाल्यानंतर येणारा सर्वात प्रथम सण आहे. मकर संक्रांतीपासूनच पुढील सर्व सणांना सुरुवात होते. तर मकर संक्रांतीपासून दिवस हा तिळातिळाने वाढत जातो व रात्रही कमी होत जाते असे म्हणतात. तर मकर संक्रांत का साजरी करतो आपण, याबद्दल आपण डिटेलमध्ये दुसऱ्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओ हा खास आहे तो म्हणजे वाणवस्तूंच्या आयडियांसाठी. तर सर्व स्त्रियांना हा प्रश्न पडलेला असतो की आपण मकर संक्रांतीला काय वाण द्यावे जे की आपल्या बजेटमध्ये देखील असेल व देतानाही छान वाटेल. तर तुम्हाला तुमच्या या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटेल अशी मी आशा करते. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मकर संक्रांत ही दोन हजार सव्वीसमध्ये चौदा जानेवारी रोजी आलेली असून पंधरा जानेवारीला करिदिन म्हणजेच किंक्रांत आलेली आहे व चौदा जानेवारीच्या नंतर म्हणजेच वाण दिल्याच्या नंतर मकर संक्रांतीला हळदी कुंकाचा कार्यक्रम प्रत्येक स्त्रियांच्या घरी ठेवला जातो व या हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये स्त्रिया दुसऱ्या स्त्रियांना आपल्या घरी बोलवून तिचा यथोचित मान सन्मान करून तिला एक छान सुंदर अशी भेटवस्तू देण्याची परंपरा आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे, ज्यामुळे आपल्यामधील आपुलकी, जिव्हाळा, प्रेमभावना ही वाढत जाते. तर असे कोणते वाण आहे जेणेकरून की तुम्हाला ते सोयीचेही असेल आणि तुमचे सौभाग्यही त्यामुळे वाढेल किंवा ज्या स्त्रीला तुम्ही ते वाण देत असाल तिलाही ते उपयोगामध्ये येईल. तसे तर स्त्रियांचा आपल्या घरामध्ये व घरातील माणसांमध्ये व आपल्या घरातील वस्तूंमध्ये खूप जीव असतो, त्यामुळे तुम्ही वाण म्हणून घरामध्ये जी वस्तू उपयोगी आहे ती देऊ शकता. तर सर्वात प्रथम वाण म्हणजे तुम्ही मेहंदीचा कोन वाण म्हणून ठेवू शकता. असे मानले जाते की ज्या स्त्रिया हातावर मेहंदी लावतात त्यांच्या नवऱ्याला किंवा पतीला दीर्घायू प्राप्त होते. प्रत्येक सणाला मेहंदी लावणे खूप शुभ मानले जाते, त्यामुळे मेहंदीचे वाण देणे खूप शुभ आहे. दुसरे वाण म्हणजे कंगवा, म्हणजे केस विंचरण्यासाठी वापरतो तो तो कंगवा, तो देखील खूप उपयोगी असे वाण आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हातामध्ये घालायच्या बांगड्या. हिरवा चुडा जर आपण सुवासिनींना वाण म्हणून दिला तर ते खूप शुभ मानले जाते, त्यामुळे तुम्ही वाण म्हणून हिरवा चुडा देखील देऊ शकता. आणि चौथा आणि खूप महत्त्वाचे असे वाण म्हणजे सिंदूर. सिंदूर हे आपल्या पतीच्या दीर्घायू होण्यासाठी आपण आपल्या कपाळामध्ये भांगेमध्ये भरत असतो, तर सिंदूर जर तुम्ही दिले तर हे देखील खूप छान वाण होईल. आणि पाचवे वाण म्हणजेच नाकात घालायची नथ. नाकामध्ये नथ असेल तर ती स्त्री खूप सुंदर आणि सौंदर्यवान दिसते. जर तुम्ही वाण म्हणून अशा सुंदर आणि छान नाजूक अशा नथा दिला तर त्या नक्कीच प्रत्येक स्त्रीला खूप आवडेल व तुमचे वाण सर्वांपेक्षा उठून दिसेल. आजकाल मार्केटमध्ये रेडीमेड असे हळदी कुंकाच्या बॅग्स, हळदी कुंकाचे करंडे किंवा सुंदर सुंदर नाजूक असे छोटे छोटे ट्रे, त्यावर हळदी कुंकाचे छान सुंदर असे भगवे असे खूप काही हळदी कुंकाचे वाण आलेले आहेत. ते देखील वाण तुम्ही हळदी कुंकाला भेटवस्तू म्हणजेच वाणवस्तू म्हणून देऊ शकता. ते देखील खूप सुंदर असे वाण होईल. आणि त्याचबरोबर तुम्ही नारळ म्हणून देखील वाणाला देऊ शकता. नारळाने आपण देवीची ओटी भरतो, स्त्रियांची ओटी भरली जाते, त्यामुळे नारळ देखील एक खूप छान वाण आहे. त्यानंतर सातवे वाण म्हणजेच नारळ आणि आठवे वाण म्हणून तुम्ही आरसा देऊ शकता. आरशामध्ये प्रत्येक स्त्री आपले सौंदर्य पाहत असते, आपले रूप पाहत असते, त्यामुळे आरसा देखील तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. नववे वाण म्हणजेच नेलपेंटची बॉटल. नेलपेंटनी तुमच्या नखांना आपण सुंदर आकर्षक अशी रंग देऊ शकतो व त्यामुळे तुमच्या हाताचे नखं खूप सुंदर दिसतात. तर नेलपेंट देखील तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. आर्टिफिशियल गजरा देखील तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. त्या हा गजरा दिसायला खूप सुंदर दिसतो व प्रत्येक स्त्रींना खूप आवडतो. तर तुम्ही अशा प्रकारे नवीन तुमच्या डोक्यामध्ये बी काही आयडिया असतील तर ते देखील वाणवस्तू तुम्ही या संक्रांतीला देऊ. तर अशाच प्रकारच्या नवनवीन वाणवस्तूंच्या आयडिया घेऊन मी अनेक नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर टाकणार आहे. तर तुम्ही कृपया करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून की तुम्हाला अशाच अनेक आयडिया मिळत जातील. श्री स्वामी समर्थ.